महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी, सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले मत, जाणून घ्या संपूर्ण माहिती. 29 मार्च 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. सरकारी कर्मचाऱ्याबाबतच्या कायद्यातील काही तरतुदी सामान्य नागरिकांसाठी केलेल्या तरतुदीपेक्षा वेगळ्या आहेत. सरकारी कर्मचाऱ्यावर खटला चालवण्यासाठी विशेष तरतुदी देखील आहेत. अशा प्रकरणामध्ये पूर्वपरवानगी देखील आवश्यक आहे. परंतु ही परवानगी कोणाकडे घ्यावी याबद्दल सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाने हे म्हटले आहे, सरकारी कर्मचाऱ्यांशी संबंधित एका प्रकरणात राजस्थान उच्च न्यायालयाच्या निर्णयाशी सर्वोच्च न्यायालयाने सहमती दर्शवली आहे आणि तो कायम ठेवला आहे. जमिनीशी संबंधित प्रकरणात सरकारी लिपिकाच्या सहभागाचा आरोपाशी हे प्रकरण संबंधित आहे. यावर महिलेने सर्वोच्च न्यायालयात अपील केले. कोणत्याही सरकारी कर्मचाऱ्यावर खटला चालवण्यासाठी सक्षम अधिकारी वा सक्षम अधिकाऱ्यांची पूर्वपरवानगी घेणे आवश्यक आहे, असे न्यायालयाने म्हटले आहे. हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाच्या दोन न्यायाधीशांच्या खंडपीठाने दिला आहे. ते म्हणाले की फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम 197मध्ये अशी तरतूद आहे की अधिकृत कर्तव्य पार पाडताना केलेल्या कोणत्याही गुन्ह्याचा आरोप असलेल्या सार्वजनिक अधिकारी किंवा कर्मचाऱ्याला अनावश्यक त्रास दिला जाऊ नये. भ्रष्ट अधिकाऱ्यावरील ही टिप्पणी. सर्वोच्च न्यायालयाने असेही म्हटले आहे की सरकारी कर्मचाऱ्याला दुर्भावनापूर्ण छळाच्या प्रकरणापासून संरक्षण देण्यासाठी त्याला विशेष श्रेणीत ठेवण्याची तरतूद निश्चित आहे. परंतु ही तरतूद भ्रष्ट अधिकाऱ्यांना संरक्षण देण्यासाठी नाही. न्यायालयाने असे निरीक्षण नोंदवले की फसवणूक, रेकॉर्डमध्ये छेडछाड करणे, लाच घेणे, गबन करणे हे गंभीर गुन्हे आहेत. अधिकृत कर्तव्य पार पाडताना कर्मचाऱ्याने केलेले गुन्हे अशा प्रकारे वर्गीकृत केले जाऊ शकत नाही. गुन्ह्याचे स्वरूप विचारात घेतले पाहिजे. सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की कर्मचाऱ्याने केलेल्या गुन्ह्याबाबत अधिकृत कर्तव्य बजावण्याच्या निकषाने पालन झाले आहे की नाही हे पाहणे महत्त्वाचे आहे. गुन्ह्याचा अधिकृत कर्तव्याशी योग्य संबंध आहे की नाही हे पाहणे देखील महत्त्वाचे आहे. कनिष्ठ न्यायालयाच्या निर्णयाबाबत सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की जमीन प्रकरणाशी संबंधित ह्या प्रकरणात वरिष्ठ अधिकाऱ्यांना कलम 197मधील तरतुदीनुसार संरक्षण मिळाले, परंतु लिपिकाला त्यातून बाहेर ठेवण्यात आले. कनिष्ठ न्यायालयाच्या निर्णयाबाबत सर्वोच्च न्यायालयाने म्हटले की जमीन प्रकरणाशी संबंधित ह्या प्रकरणात वरिष्ठ अधिकाऱ्यांना कलम 197मधील तरतुदीनुसार संरक्षण मिळाले, परंतु लिपिकाला त्यातून बाहेर ठेवण्यात आले.